नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रहो, आरती हा एक अतिशय प्राचीन शब्द आहे. आरतीचे महत्त्व सर्वप्रथम स्कंदपुराणमध्ये सांगितलेले आहे. याचा अर्थ कोणत्याही देवतेची पूजा केल्यानंतर देवाचे आशीर्वाद लयबद्ध पद्धतीने गाणे, त्याची स्तुती करणे आणि त्यांचे आभार मानणे या प्रकाराला आरती असे म्हटले जाते. आरतीच्या पद्धतीत ज्योत आणि काही विशेष वस्तू ताटात ठेवून उजव्या हाताला भगवंताच्या समोर फिराव्यात. आरतीच्या ताटात ठेवलेल्या प्रत्येक पदार्थाचे स्वतःचे असे महत्त्व आहे. सर्व देवाला अर्पण केले जातात. मित्रो, असे मानले जाते की ज्या घरात दोन्ही वेळा आरती केली जाते तेथे देवाचा वास असतो आणि देव खूप प्रसन्न होतात. आज आपण देवपूजेला योग्य मार्ग आणि महत्त्व जाणून घेणार आहोत. मित्रो, आरतीशिवाय देवाची पूजा पूर्ण होत नाही. पूजा, उपासना, मंत्रोच्चार, प्रार्थना, भजन याशिवाय केवळ आरती करता येत नाही. मित्रो, आरती करण्यापूर्वी थाळ तयार करावी लागते, ज्यामध्ये कापूर किंवा तुपाच्या दिव्याने ज्योत पेटवता येते. दिव्याने आरती केली तर ती पंचमुखी असावी हे ध्यानात ठेवा. यासोबतच पूजेची फुले, रोळी, अक्षत, प्रसाद इत्यादी ताटात ठेवा. आरतीचे ताट नेहमी ओमच्या आकारात फिरवावे. आरती करताना लक्षात ठेवा की आरती 4 वेळा परमेश्वराच्या चरणी, 2दा नाभीत, एकदा चेहऱ्यावर आणि 7 वेळा संपूर्ण शरीरावर फिरवावी. आरतीनंतर पाण्याने आरतीचे आचमन करून ते पाणी इतर लोकांवर शिंपडावे. दोन्ही हात दिव्याच्या ज्योतीभोवती आणून डोक्याला लावावेत. अशा प्रकारे आरती केल्यास घरात नकारात्मकता येत नाही आणि वास्तुदोषही दूर होतात. मित्रो, स्कंद पुराणानुसार भगवान विष्णूने सांगितलेले आहे की जो मनुष्य तुपाचा दिवा लावून आरती करतो तो अनेक वर्ष स्वर्गात राहतो. असेही म्हटले आहे की जो मनुष्य माझ्यासमोर आरती होताना पाहतो त्याला परमधाम प्राप्त होतो. कापुराने आरती केल्यास अनंतात प्रवेश होतो असेही वर्णन सांगितले आहे. तर मित्रो, ही होती आरती कशी करावी याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.